चला तर मैत्रिणी, मुगाच्या शेंगा होत्या आपल्या, मुगाच्या शेंगा कुटून घ्यायच्यात आता. थोडेसे राहिले होते, जे शेतात राहतात ना पाठीमागून हिरव्या शेंगा, त्यानंतर तोडून आणावं लागतात आणि अशा कुटावं लागतात या. आता मी गोणीत घालून घेते आणि कुटून घेते शेंगा. आता मशीनमध्ये तर शेंगा झाल्यात आपल्या, पण आता थोडं राहिल्यामुळं ते घरीच करावं लागते. पहिले लोक तर असे घरीच करायचे, घरीच आणून कुटायचे, मशीन बिशीन काय नसायचे पहिल्या. आपल्याला एवढंच करायचं आता, पण तेच आता कसं तरी करते मी आता. असं नुसतं कुटायचं, मोकळ्या शेंगा होऊन जात्या आणि त्याच्यातल्या लगेच शेंगा मोकळ्या झाल्या का मूग लगेच खाली गळून जाते, तर टरफल टरफल राहतील मग आता नुसते. असं जरी कुठलं तरी होईल. आता याच्यात असल्यामुळे कुठं उडणार नाहीत काही नाहीत, याच्यात कुठलं तरी होईल, निघून जाते मूग सगळे लगेच. आता याच्यात टाकून घेतलं का आपल्याला कळलं आता याच्यात निघालेत का नाही निघाले का. निघून गेले असतील पहा आता. पहिले लोक तर असेच कुटायचे त्याच्यामुळं. आणि नंतर नंतर जेव्हा आता मशीन वगैरे निघाल्यात ना, आता मशीनच बोलावं लागत आहे. पण निघून गेलं. जर तुम्हाला दाखवते, इकडून काढून घेते आता सगळे टरफल गेले वरती वर सगळे निघून गेले. कुठलं लगेच निघून जातं. याच्यात अजिबात मूग गेला नसेल आता. खेड्यातल्या लोकांसाठी एवढे मूग सुद्धा भरपूर झाले. आणि शहरात ठिकाणी लोकांना आहे ना एक आठवा मूग घेण्यासाठी 100 ते 200 रुपये द्यावा लागते. ती आठवा भर मूग निघते ना आता, एक आठवा झाले 100-200 रुपये. खेडेगावातल्या लोकांना कधीच कुठं अडून पडत नाही माणूस. आता एवढेच मूग झाले असते 200 रुपयाचे, एक आठवाभर जर भरले तर आठवाभर निघते नाही मूग. हे पहा निघाले मूग, वाळल्या होत्या चांगल्या शेंगा, मस्तपैकी मूग निघालेत आता त्याच्यात.
आणि हे काही मूग येतं, हे पण काढले ते मी काल. आणि आज थोडेसेच राहिले ते वाळायच्या नंतरचे शेंगा राहिल्या त्यात, हे पण कुटून घेतल्यात. हे पण कुटल्या होत्या मी घरीच कुटल्या त्या याचं बी, कारण थोड्याशा शेंगा राहिल्यावर मग ते तशाच कुटून घ्यावं लागतात, मशीन तर जाती निघून. आणि आपल्या शेतात शेंगा राहिलेल्या असतात त्या अशा तोडून आणायच्या, नंतर हिरवे हिरवे राहतात त्या, आणि नंतर अशा कुटायच्या. आता हे तर आठवाभर असन, हे पण असन 2-3 आठवे असतील. आता एवढाच मूग कितीचा झाला, आणि एवढा मूग जर वायाला गेला असता, पण शेतकरी लोक कधीच काही वायाला जाऊ देत नाहीत. सगळं छानपैकी शेवटचं राहिलेलं बारीक ते सगळं काढून घ्यावं लागतं. आपण करून घेतलंय काढून आता मस्तपैकी. आता अजून वरती करते त्याला आणि मग नंतर काढून घेते सगळं. आता हे टरफल सुद्धा आहे ना गायांना खायला उपयोगी येईन. पा गाया खात्यात त्या टरफल सुद्धा, त्याच्यामुळे हे पण नाही फेकून द्यायचं आपण. पहिलं मशीन मध्ये निघालो होतं, भरपूर निघालो होतं ते, ते पण ठेवलेलं आहे. गायांना आलं का गायांपुढे ठेवलं का लगेच खाऊन घेते त्या, त्यांचा चाराच येतो पाक. काल रात्री गेलो होतो आपण ताईच्या घरी, तिथले व्हिडिओ काढलेत मी आता, पण मी एक एक अपलोड करीन आता तिथं नंतरचे. रात्री वाजले ते 9 वाजले ते घरी यायला, तोपर्यंत आप्पा होते आपल्या घरी इथंच. आप्पाची एक झोप झाली तिथे तोपर्यंत. त्यांना जेवण घेऊन आले ते मी तिकडून येताना लापशी सांबर भात होता, मग आल्यावर जेवले ते लगेच. बाहेर आपले पोर्चमध्येच झोपलेले होते. आप्पा काय बाहेरच झोपते तर मग तिथंच झोपले ते. आम्ही आलो त्यावेळेस तर उठलेले होते. मग आल्याबरोबर त्यांना जेवण दिलं जेवायला, जेवले न गोळ्या वगैरे घेऊन झोपले मग. चला तर निघालाय मग सगळं आपलं आता. आता याच्यातले आहेत ना काही खडे पण असतात, खडे काढून घ्यावं लागते, हे निसायचेत आता, हे बी निसायचेत आणि हे याच्यातले पण निसावं लागते ना. आज अजून पाकडून घेते जराशी. आणि पहा ऊन किती पडलंय, खूप ऊन पडलंय, घाम आलाय आता भरपूर, कारण आता उन्हातच बसले किती वेळची कुटायला त्याला, त्याच्यामुळे आता घाम तर आलाय भरपूर. पण आता काम तर करणं भाग होतं, ते काम करून घेतलं आता मी. आता निसून घ्यायचे, मग झालं काम माझं. चला तर बघा ऊन कसं पडलंय, कडक ऊन पडलंय. बाकी आता शेतात तर काही कामं नाही राहिलेली आता.
हे सगळीकडं पुढं मूग होतात शेजाऱ्यांचा, त्यांचा सगळ्यांचा मूग निघून गेलाय आता. मोकळे रान झालेत आता. आणि त्या शेतात तर इतकं पाणी साठलेलं होतं आणि तिथं त्यांनी कशी मूग काढले असेल तर काढू आता, त्यांनाच माहिती. इकडे शेजाऱ्यांचे पण येतं पाठीमागं. आता पाऊस तर नाही अजिबात, उन्हाचंच वातावरण आहे. इकडे ज्वारी आहे. भयंकर जसा उन्हाळा आहे असं ऊन पडलंय आता, भरपूर असं ऊन आहे. कपडे तर मस्त वाळून निघालेत आता. इतक्या दिवस कपड्यांचं टेन्शन असायचं, कपडे वाळत नाही वाळत नाही. आता तर ऊन असं पडलंय का बस. पण आता नवरात्रात असं ऊन नाही राहणार पा. ज्यावेळेस आपल्याला कपडे धुवायचेत ना त्यावेळेस असं ऊन नाही राहणार, त्यावेळेस पाऊस पाऊस पाऊसच सुरू होईल. पण तरी पण आपल्याला कपडे वगैरे सगळं तर धुवावंच लागतात नवरात्रामध्ये, भांडे वगैरे घासायचे, कपडे धुवायचे. तिथं माझ्या जाऊबाईचं घरी चाललंय त्यांचा आराम, घरीच असतात ते बी आता, कारण आता शेतातले कामं तर संपलेत, आता मूग काढणी झालेली आहे, त्याच्यामुळे शेतातले कामं काही नाही. चला तर बाय, झाले आपले मूग काढून. आता तरी त्याला पाकडून घ्यायचंय मला सगळं, आता पाकडून घेते. आता गच्चीवर स्वच्छ करून घ्यावं लागलं. आता गच्चीवर खूप राडा झालाय, कारण मूग वाळत घातले ते त्याचे टरफल बिरफल सगळे उडाले तिकडं तिकडं. आता सगळं स्वच्छ करून घेतो घेतलं. आता पण वारं सुटलंय म्हणलं झाडता तर येतच नाही. आता थेट 6 वाजता झाडून घेईन, कारण 6 वाजता झाडावं लागेल, मग वारं बंद होतं. कपडे वाळू राहिले तर घेते पाकडून आता. चला तर बाय. मूग जोडताना आणि कसे काढते ते तुम्हाला सगळं सांगितलं. आता शेतकरी लोक तर पहिलं मशीन नसताना करत होते, आता मी हाताने करून दाखवले तुम्हाला. तुम्ही तर एवढ्यात कधी पाहिलं नसल, कारण मशीन आल्या तेव्हापासूनच पहिलं. आता अलीकडच्या बायकांना माहिती नाही बऱ्याचशा, आणि बऱ्याचशा बायकांना माहीत पण आहे. असं नाही म्हणता यायचं का तुलाच माहिती आहे सगळं, मला नाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. पण दाखवलं मी तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं. मी पण पहिल्यांदाच केले अशी कुटून मूग, कारण की मशीनमध्ये तर व्हायचेच. आणि ह्यावेळेस आहे ना हिरव्या शेंगा खूप राहिल्या त्या, त्याच्यानंतर तोडावं लागले ना, त्याच्यामुळे त्या अशा करावं लागल्या. चला तर बाय.